ये ना पाटापाटा भरून घेते कांद. तुला म्हणलं चार बाया बघ रोजानी तर भर.
चार बाया कशाला लागतात काय कांदे भरायला एवढे? तुम्हाला तर आपलं हलायचंच नाही.
आईला या कांद्याने एक नको नको केलंय. असल्या चिंगळ्या असतात वय कुठे? हा
मग आता का देता का सोडून ते?
यातच होत. हे
काय आता हे खेळत बसायचं का इकडून आणा आणि याच्यात वर?
सांगितलंय तेवढं कर, डोकं नको चालू मोकार.
टाइमपास करत बसलात, पटापटा द्यायचं तिकडून धरून आणतात आणि याच्यात टाकतात. भरा पटपट जा.
हा मग कसं आणलं तरी भरतोय ना मी. हे रे येड, काम ना धामन उघडे अंगाला घाम.
हो ऐका ना, हे टाका तिथे इकडं मोकळं.
भर आणि कांद्याच भर, लावाळ भरशील उपटून. हे रे येड,
माणूस लयच बोलता तुम्ही, असं वाटत नाही का लय कामाचा लोड आल्यावरती?
ते दाद्या येईन, दाद्या आल्यावर एक ते ना ते हातापाय पडायला लागन मला आता.
धरा टाका.
का रे
दिलं कॅरेट टाकून त्याच्यात.
तोंडात गेली माती. या दादासाहेब या.
ट्रॅक्टर कुठून घातला होता?
ट्रॅक्टरचं काय घेऊन बसला तुम्ही?
तिथं
कांद कांद पहिलं घेऊन जा घरी खायला तुम्हाला. एखादी गोणी आपली.
काय आमच्या घरी कांदा नाही तोय.
अब तुमच्या अजून काढायला यायच्यात ना, हे काढून झालेले आहे, त्याच्यामुळे म्हणले, बाकी काय नाही.
आता तुम्हाला सगळे नाटकं सुचते. हा
या बघा आता काय राग आलाय तुम्हाला,
काय
कशाचा राग आलाय का तुम्हाला? हा
कशाच राग आला म्हणजे समायकातल्या विहिरीतले त्यावेळेस तू मोटर कसं काय काढून दिली? मग आता समायकाच्या वावरात जर माझ्या हद्दीत रस्ता आहे तर कसं काय जाऊन देईन मी? तिकडं तुझ्या कांद्यातून कुठून घालायचं तिकडून घाल, त्या रस्त्याने यायचं नाही.
हे बघ दादा, तू बी आपलं बारीक परवानी करू नको. ईर सामायिक होती, मोटर सामायिक होती का?
मग समायक नव्हती काय होती?
हा मोट अरे ईर सामायिक आहे तसं रस्ता सामायिक आहे, पण मोटर माझी मी टाकली ना.
तुझ्या तुझ्या हद्दीत येर असल्यामुळं तू आगावपणा करून मोटर काढून नेली, मला दुसरी टाकावं लागली. आता रस्ता कुठून कर, त्या रस्ता माझ्या वावराच्या हद्दीतून समायक असला तरी तिथून जायचं नाही.
अहो भाऊ असं काय करता आता, जाऊ द्या, काय चुकलं असेल तर.
तिकडं तुझ्या वाफ्यातून घाल, तिकडं कांदा काही झाला तरी जमन, माझ्या वावरात घालायचं नाही.
अहो पण आता झालं गेलं घ्या ना मिटून, काय आता एवढं नुकसान होईल भाऊ.
झालं गेलं तुम्हाला समजायला पाहिजे. आम ऐन टायमाला तुम्ही आम्ही मोटर कुठून आणायची होती?
तुमची चुकी आहे बरं, तुम्ही असं नव्हतं ना करायला पाहिजे. मग आता तुम्ही आमचा पण विचार केला का तेव्हा? नाही केला ना. आता तुम्ही पण आमच्या रस्त्यावरून नाही न्यायची.
त्या ही आकडे टाकताना तुम्ही सगळ्या आमच्या वावरातून जाता, काय पाय वाटे काय वाफे तोडीत जायला?
आता रानातल्या वाटेला कोण अडवतंय का? माणसाला किती डांबरी रोड करणार आहे का मी तिथून?
रान मग काय पाय वाटे काय वाफ्यांवर जायची?
आपण कांदा चुकवीत जातो मी, टाकू दे गेला का त्या एवढं काय धरून बसलाय?
नाही नाही भाऊजी, तुम्ही आमचा विचार केला का? केला का आमचा विचार?
तुझ जाऊ दे ना, एवढा तुला तर एवढाच त्रास होतोय ना, एका वाफेतून जाऊ दे ना, खराब होऊ दे ना, तुझा काय प्रॉब्लेम आहे?
आमच्या पिकाचं काय होईल?
अरे इथून तिथं वाफ येते, किती कांदा तोडवून का तुला तरी पटत आहे का ते?
अहो किती नुकसान होईल भाऊ, असं काय कर.
मग तुझा ऐन टायमाला वीस पंचवीस हजार मोटर आमच्याकडे असेलच असं कुठून बचत गट उचलला होता मी.
आपा
आणि तुमची का हो- का होत ताई, तुमची लय नुकसान होती ना, आमची नुकसान नाही झाली का?
आपण आता चुकलं यांचं, त्यावेळेस नाही आलं यांच्या लक्षात, पण आता काय तुम्ही
काय चुकलं?
काय मोठा आहे म्हणून तरी बरं आहे.
लगेच तसंच करताल का?
ए हे बघ तुला एक सांगतो मी, रोड अडवायचा असेल ना तिकडे पोलीस चौकीत जाऊन अडव. मी आता ट्रॅक्टर नेणार म्हणजे नेणार.
पोलीस चौकीत जायला काय संबंध येतोय? वावर माझं आहे, मी तिथं डायरेक्ट असं जेसीबीने खांदून उगा खड्डा करीन मोठा, आणि कुठून काय करायचं ते येऊ दे, कोणाला चौकीत आणायचं त्याला आण.
आपण असं काय दोघं बी क- हे करता राव, लावून धरले, द्या ना विषय सोडून आता.
पण सुरुवात तिथूनच केली ना, चांगली मोटर चालली होती का नाही? आम्ही तुमचा विचार करीत होतो का नाही? हा, तुम्ही पण आमचा विचार करायला पाहिजे होता ना. आता आमचं पिकाचं किती नुकसान झालं बरं.
हे बघ दादा, तू बी आहे ना शेवटी किती झालं तरी आपण भाऊ आहे. भावाला आडवं लागणं तुला पटतंय का सांग मला. तू मोटर काढून नेली मी म्हणजे ती म्हणलं आपलं आता काम झालंय तर म्हणलं आपलं फिटरकडे नेऊन जरा चकाचक करून आणावं, सर्व्हिसिंग करावं म्हणून नेली ती काढून मी.
चालू दोन पाणी राहिले होते राव माझे.
अरे दोन पाणी राहिलं होतं पण सर्व्हिसिंग झालं मागायची ना मला, नसती का दिली मी? तू बी परस्पर गेला आणि बचत गट उचलून आला, मला बोलायचं ना दोन शब्दांनी.
मग आम्हाला वाटणार ना हटकुरेवण केलंय म्हणून.
हा
अहो मग बोलून वाद मिटवायचे असतात काही, असं मनाला काही तर्क लावायचे आणि गैरसमज करून घ्यायचे.
हा
पण मग तुम्ही तसं नव्हतं ना वागायला पाहिजे.
माणूस अशाच वेळेस संधी सुवाट बघून असतं.
अरे पण संधीची वाट बघण्यापेक्षा एकदा मन मोकळेपणाने बोला की. आता तुम्ही मला सांगा, आमचं कांदा एवढं काढायला आलं तुमची पोरं संडासला येऊन बसायची, आम्ही काय बोललो का त्यांना? हा? आता एवढाच वाफ आहे ना तो भरायचा राहिलाय आणि ते नंतर काढणार आहे आम्ही कांदा. तुम्हाला पटतंय का सांगा तुम्ही? पटत असेल तर बाबा राहू दे, होऊ दे माझं नुकसान, काय नाही अडचण.
नाही, जाऊ दे, पण ती ही- मग आम्हाला तसंच वाटणार की हटकुरेवण केलं म्हणून आम्ही तसं करायला आलो, वाटच बघितली होती मी.
अरे समजूतदार भाऊ आहे तुझा मोठा. हा मी काय याडा बिडा वाटलो का तुला? याडा आहे का वहिनी मी? याडा आहे का?
नाही नाही, पण तुम्ही पण थोडासा विचार करायला पाहिजे का
हा
येडा असून पण ही श- शहाण्या माणसाने असं करायचं म्हणलं कसं व्हायचं?
नाही बरं? हा,
ह्या त्याच्या आईला आता परत घोडा तिथं झालं, जाऊ द्या बरं आताच्या पुरतं नेऊ द्या ट्रॅक्टर. एवढं झालं की पुढला कांद्याला आहे की डायरेक्ट रोड तिकडनं. हा अहो, उलट तुमचा कांदा इकडनं जाऊ द्या, मी काय म्हणणार आहे का तुम्हाला?
बरं
हा विहिरीचं वेगळं, रस्त्याचं वेगळं. आणि विहिरीचं बी तुम्ही म्हणताय ना येळण माळती मोटर गंजून पडू द्या तिकडे, मला काय घेणं देणं नाही बस. हा हा असं पाहिजे.
चालतंय, करा, चला चला या.
हा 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 वहिनी कांदा घेऊन जा की थोडं.
संध्याकाळच्याला पाठवते ना यांना मोठी कोण घेऊन.
हा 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 चालन चालन चालन. ह्याला काय यांनी बोलायचं तरी मला, हा उगा मनात काही धरून बसतोय तो.
काय उगाच गैरसमज करून घ्यायचे, जाऊ द्या आता.
नाही नाही ह्यो दादे आहे ना आमचा एक नंबर माणूस आहे. ते वहिनी बघितली ना जरा तू ले ह्याकडा बाई. आता संध्याकाळी तिला कांदा न्यायला ये म्हणले, येईन गोनपाट घेऊन ये बरं सगळं, आणि चार कांदा ठेव इथे
अहो अहो नेऊ द्या ना, लोकाच्या घरी जाणार आहे का? आपलेच आहेत ना भाऊ, का दुसऱ्यांचे आहेत?
बाजारात नेऊन इकन ती.
अहो विकू द्या ना बाबा, काय होणार आहे?
दाद्या चांगला आहे. बरं चल चल ते भर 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 चल.
बर काय कॅरेट राहिले.